नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज बनवलं होतं मी पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण आज आमच्याकडचे घट उठले, तर घट उठवण्यासाठी इथे आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक मी बनवला होता. आता इथे घेतली हरभरा डाळ. आता डाळ चांगली स्वच्छ निवडून घ्यायची, त्याच्यामध्ये जे हे जी हिरवी डाळ ती असते ना, अख्खे हरभरे असतात, ते सगळं काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये तेल ओतलं तरी चालेल, पण मी ते डाळीलाच लावून घेते जरासं. आणि तेल चांगलं डाळीला लावून घेतल्यानंतर आता एकीकडे पाणीसुद्धा आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. आता कुकरमध्ये इथे बघा मी पाणीसुद्धा उकळायला ठेवलं होतं, ते चांगलं उकळले. आता डाळ घालून घेऊया. चांगलं मिक्स करायचं, मिक्स करून घ्यायचं. आता थोडीशी हळद घातले, नाही घातली तरी चालेल, पण मी थोडीशी हळद घातलेली आहे इथे. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये डाळ शिजते. तुम्हाला जर जास्त लागत असेल एखादी शिट्टी जास्त केली तरी चालेल, पण इथे मी 3 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. आता बघा डाळ चांगली आपली शिजलेली आहे. आता डाळ वेगळी आणि जे डाळीचं पाणी जे आहे ते वेगळं करून घेऊया, म्हणजे जे आपले येळवणे असतं ते साईडला वेगळं करून घ्यायचं. आणि आता जे डाळीत आपल्याला गूळ घालायचा आहे आणि ते चांगलं परतून घ्यायचं. आता गूळ घातल्यानंतर जे मेल्ट होतं पूर्ण, असं एकदम पातळ होतं, तर ते पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडीशी वेलची घातलेली आहे. आता माझ्याकडे वेलची पावडर नव्हती म्हणून मी अशी थोडीशी वेलची अशी थोडीशी कुटून घेतलेली आहे, कारण ती नंतर मोठी जरी असली तर ती जे पुरण चाळण असते त्याच्यामध्ये ते वर राहतं. थोडंसं मीठ घालायचं आणि आता हे जे पुरण आहे ते घट्ट होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. आता थोडंसं तुम्हाला पातळ दिसतंय. आता पुरण होते तोपर्यंत आपण पीठ वगैरे असं मळून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक जो आहे तो पटपट होतो. आता इथे पुरण होते तोपर्यंत मी पीठ मळून घेते. आता इथे गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ आणि पीठ मळून घेते आता. आता इथे आपलं पुरणसुद्धा बघा झालेलं आहे, तुम्ही बघू शकता घट्ट झालेलं आहे. आणि जे आपली जी पळी आहे ती एकदम अशी वर अशी उभी राहते, म्हणजे पुरण आपलं झालंय. आता पीठसुद्धा चांगलं मळलं आहे, त्यात तेवढंसं तेल लावून चांगलं मळून घ्यायचं. जितके तुम्ही कणिक जी आहे ती चांगली मळेल तितक्या पोळ्या छान होतात. तर चांगलं मळून घ्यायचं. आता एक हात माझा कॅमेरा असल्यामुळे मला मळायला नाही झाले, दोन्ही हातांनी चांगलं मळून घ्यायचं पीठ आणि मऊसूत असं करून घ्यायचं. हे बघा आता पीठसुद्धा आपलं मळून झालेलं आहे. तर आपण आमटी बनवूया. तर इथे कढईमध्ये घेतले तेल, त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, कढीपत्ता आणि खोबरं, लसूण, कोथिंबीर याचं वाटण आहे ते घालायचं. आता वाटण चांगलं परतून घेऊया.
आता त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला घरगुती मसाला. आता इथे आमटी बनवण्यासाठी इथे दुसरा कुठलाच मसाला वापरण्याची गरज नाही, फक्त हळद आणि आपण जो साठवणीचा आपला घरचा मसाला असतो तोच घालायचा, त्यानेच आमटी खूप छान होते, दुसरा कुठला मसाला घालण्याची गरज नाही याला. आता चांगलं बघा तयार आहे आमटीसुद्धा. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता पुरणपोळ्या करून घेऊयात आपण. तर इथे पुरण पीठ जे आपलं ते कणिक ती सगळं तयार आहे. आता छोटे छोटे गोळे करून घेऊया त्याचं. या अशा प्रकारे करून आपल्याला पुरण भरायचं. आता दोन्ही अंगठ्याने असं जे पुरण आहे ते असं मध्ये दाबून घेतले बघा, आणि असं साईडून असं जे कणिक आहे ते आपले असे वरवर आणत असा गोळा करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे बंद करून घेतलंय. आता लाटून घेते मी. तर लाटण्याआधी थोडंसं जे हाताने जे आहे ते असं दाबून घ्यायचं, म्हणजे जे पुरण आहे ते सगळीकडे असं जातं. छान आता फिरवत फिरवत आपली पोळी मी ते लाटून घेते. आणि खूप छान पोळ्या होतात बघा, अजिबात फुटत नाही, काय नाही होत, कारण आपलं जे कणिक आहे ते खूप छान मळलं होतं. सगळं जर व्यवस्थित झालं तर ना पुरणपोळ्या करायला सुद्धा खूप छान वाटतं. आणि जर एखादी बघा मी ते किती पातळ अशी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे आणि अजिबात फुटली नाही कुठंसुद्धा. आता ते तव्यावर इथे मी तेल टाकलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपली पोळी जी आहे ते चिटकणार नाही तव्याला. आणि खूप छान पोळ्या झाल्या होत्या बघा.
किती छान पोळ्या फुगलेल्या आहेत. हे बघा, आता दुसरी सुद्धा मी पोळी करून घेतली होती, ती सुद्धा भाजून घेते. आणि पोळ्या अशा छान अशा फुगल्या का नाही तर ते अजून करू वाटतात, खूप भारी वाटतं. पोळ्या ज्या अशा छान टम्म फुगल्या की बरं वाटतं. हे बघा, सगळ्या पोळ्या अशा फुगल्या होत्या टम्म. आणि एखादी जर पोळी फुटली ना तर ते करू नाही वाटत आपल्याला, पोळ्या करू वाटत नाहीत. हे बघा, छान अशा भाजून घेतलेल्या आहेत आता. तर तयार आहे मस्त आपला पुरणपोळीचा स्वयंपाक इथे. हे बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक अँड चॅनल जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. आता देवाला सुद्धा मी नैवेद्य दावला होता बघा, इथे घटाला सुद्धा नैवेद्य दावून घेतला होता.